बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: shop number 26, metro complex, Golden Road, Karjat. संपर्क क्रमांक 9011400903. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षिततेचा विश्वासू साथीदार.
शौर्य, स्वाभिमान आणि बलिदानाचं प्रतीक असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन 16 जानेवारी 2026 रोजी कर्जत शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकल मराठा समाज कर्जत तालुक्याच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक आज शिवमय वातावरणाने भारावून गेला होता. सिंहासनारूढ छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन सकल मराठा समाजाचे प्रमुख समन्वयक रावसाहेब धांडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा गगनभेदी घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. शुक्रवार दिनांक 16 जानेवारी सकाळी 10 वाजता हा शंभू राज्याभिषेक सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला सर्वपक्षीय राजकीय पदाधिकारी, शिवप्रेमी, मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संभाजी महाराजांचे शौर्य, त्यांचा धर्माभिमान आणि स्वराज्यासाठी दिलेलं सर्वोच्च बलिदान याची आठवण यावेळी उपस्थितांनी करून दिली. केवळ एक सोहळा नव्हे, तर नव्या पिढीला इतिहासाची जाणीव करून देणारा हा दिवस ठरला. कर्जत तालुक्यासह शहरातील विविध ठिकाणीही छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला. कर्जतकरांसाठी आजचा दिवस शौर्याचा, स्वाभिमानाचा आणि इतिहासाचा गौरव करणारा ठरला.